हाय हॅलो नमस्कार, मी अंकिता लेंडवे. माझ्या चॅनलवर अगदी मनापासून स्वागत आहे. माझ्या चॅनलचं नाव आहे आम्ही दोघी माई लेकी. इथे चालू आहे सईच्या जावळ काढायचा कार्यक्रम. तिचे मामा जावळ काढत होते. मामाकडं काय राहीना म्हणून पप्पांनी धरली आणि ते परत पप्पा घेऊन बसलं जावळ काढण्यासाठी. मामाने एक बट कापली आणि परत ना सईच्या पप्पांनी घेतलं. तिथं पण शांत बसन म्हणून मी तिला कन्व्हिन्स करायचा प्रयत्न करते शांत बसण्यासाठी. काय काय सांगत होते मी तिला, कुकू येते असं तसं म्हणून सांगत होते, म्हणून जावळ काढायचं. थोडं शांत बसायची, परत अजून तिथे चालू करायची. आणि हे जावळ जे असते ते वाऱ्यानं उडून म्हणजे फेकायचं नसतं, ते तांदळात भरून सोडायचं असतं. नावेदादाने तिला असं समजावत समजावत की तिचं जावळ काढलं तरी ती काय काय तिला काय काय खेळणं देत होते तरी काही घेत नव्हती ती. परत पप्पापाशी पण काही बसेना, रडायला लागली, खूप रडत होती. कारण पहिल्यांदाच कापत होते मिशनीनं आणि जावळ काढायचं म्हणलं भेतातच लेकरं, म्हणून सही भेत होते. तिला काही खेळणं दिलं तरी ती रिटर्न काय माघारी फेकायची. कशी करते बघा तुम्ही, पाहू शकता तुम्ही. किती तिला असं मायानं बसवलं तर नाही ती घेत, पण पप्पा घेऊन घेऊन दमलं शेवटी, परत माझ्याकडे घेतलं, बघू माझ्याकडे म्हणलं. परत मीही धरू लागली सईला, पण आम्हा दोघांनाही काय ऐकत नव्हती, रडायचं सुरूच होतं तिचं. परत ते एकदम शांत होत होती. गुईंग मिशन वाजली ना मग तिला भीती वाटायची, जास्तच रडायची ते. दोघांनी धरून पकडलं तरीही काय ऐकत नव्हती, रडतच होती. पाटावर बसवली परत तिला आणि मी काय काय तिला सांगत होते. शे तिला ना शेळीचं कुकरू हे जास्त आवडतं, कुत्रेही जास्त आवडतात म्हणून ते आले असं तिला भीतीही दाखवायची, बरं शेळीचं कुकरू हे दाखवायचे. थोडं थोडं शांत बसायचे, परत अजून ती रडायला सुरू करायची. तरी पण न्हावेदादाने कापली, म्हणजे मिशनीनं जावळ काढलं. एवढं काय हे झालं नाही, जर रडली जरा जास्त, पण शेवटी जावळच काढायचं होतं म्हणून काय करणार. मग रडवत रडवत काढले, मग ह्याने धरलं थोडं आणि जावळ हे काढलं. काढू काय देत नव्हती लवकर लवकर, तरी पण प्रयत्न केला काढायचा, सक्सेसफुल झालो प्रयत्नामध्ये. तिला काय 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 सांगून जावळ काढतच होतो. तुम्ही पाहू शकता कशी त्रास देते, अजिबात जावळ काढू देत नाही.
आणि हे पहिल्यांदा होतं म्हणून रडत होते. आणि ज्या आत्ता हा जरा जुना व्हिडिओ आहे आणि व्हिडिओ पोस्ट अपलोड करायला जरा उशीर झाला म्हणून आत्ता व्हॉइस ओव्हर देऊन पोस्ट करते मी. आणि जुना व्हिडिओ असल्यामुळं प्लीज सपोर्ट करा आणि मोठे माझे मोठे व्हिडिओ प्लीज बघत जावा आणि आवडले तर सबस्क्राईब करा आणि लाईक पण करा, शेअर करा, कमेंट करा. पाहू शकता तुम्ही फायनली पू अर्ध म्हणजे पूर्ण म्हणजे थोडं थोडं जरी केलं, जावळ काढलं. किती तिला प्रयत्न केला तरी शेवटी माझ्याच मांडीवर घेऊन बसले. आणि नंतर तिला तीन काहीतरी दिलं खेळायला, तरीही ते ना दादाच्या अंगावरच फेकायची, मला नको म्हणून, आणि रडायचीच सारखी सारखी. शेवटी तिला जाम धरली, मांडीवर बसवली आणि जाम पकडून शेवटी थोडं राहिलेलं ते काढलं आणि ती नाव दादाचे जे पाऊंच होता ते खेळायला दिलं. थोडं शांत बसायचे, अजून हाय असं चालू व्हायचं तिचं, म्हणून तिला असं धरलं. तिला मी दाखवत होते शेळीचं कोकरू हे म्हणून. माझ्या बहिणीचा मुलगा एक तिथं होता, त्यांना त्यांना ते शेळीचं कोकरू हे आणलं. तिला खेळवण्याचं म्हणजे एक प्रकारे दुसरीकडे लक्ष देण्याचा हे केलं, प्रयत्न केला. जरा जरा ते दुर्लक्ष करायची, पण तिला परत अजून लक्षात आलं की परत अजून रडायची, अशी करायची सई. आणि व्हिडिओ जरा नीट नाही घेतला, माझ्या बहिणीच्या मुलाने घेतलेला आहे व्हिडिओ. त्याचं बोट जरा आडवं आलेलं आहे, समजून घ्या शकता समजू शकता तुम्ही. नंतर ना जावळी काढल्यानंतर ना चा लुक तुम्हाला नक्की शेअर करते. तुम्ही कंटिन्यू व्हिडिओ पहा, शेवटपर्यंत पहा आणि प्लीज सपोर्ट करा. आणि जावळ काढल्यानंतर सई कशी दिसते हे कमेंट करून नक्की सांगा. परत इथं काढू देणं झाली म्हणून इथं शेळीचं कुकरू आणलं, तरीही शांत बसत नव्हती ती, ते वरडतच होती. थोडं थोडं तिचं चेहरा धरला आहे, पाहू शकता तुम्ही. एवढा बळजबरी रडवून जावळ काढायचं म्हणजे अवघडच आहे, पण काय करणार, काढली तरी तशीच. आणि शेळीचं कोकरू हे आणलं तरी शांत बसत नव्हती, काही ओरडतच होती.
नंतर जावळी काढून झाल्यानंतर फायनलचा लुक तिचा नंतर शेअर करते मी. जावळी काढून झाल्यानंतर आंघोळही घातली तिला आणि आंघोळही घातल्यानंतर नवीन मामांचे कपडे घेतलेली ते सर्व घातली तिला आणि मी ओवाळून घेत आहे तिला, तुम्ही पाहू शकता. आणि तिचा जावळ काढल्यानंतर फायनल लुक असा आहे. व्हिडिओ आवडला तर शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. Bye bye.